आता आपण पाटण सुळेवाडीला पाटणवरून सुळेवाडीला निघालो. तर आता इथं जो फाटा आहे त्या फाट्यावरती आपण आलो आहे. पाटणपासून उलटं यायला लागलं आपल्याला, पुन्हा कराडच्या दिशेने 6 किलोमीटर. हे समोर जो रस्ता दिसतोय ह्या फाट्यावरून आपल्याला सरळ जायचं आहे पुढे एक 6 किलोमीटर सुळेवाडी राहिले. आणि ही आडूळ नवा रस्ता नावाचं एक गाव आहे, त्या गावामधनं फाटा जातो. इथून आता आपण सुळेवाडीला जाणार आहोत. आपण आता कोयनेच्या पुलावर आहोत. एक कोयनेचं पाणी दिसतंय, पात्र खूप मोठं आहे, पाणी पण भरपूर आहे. सकाळी साधारणतः 8 वाजायला आलेले आहेत. सूर्याचं प्रतिबिंब पडलेलं दिसतंय पाण्यामध्ये. आणि हा बाजूला एक बदकं पोहत आहेत पाण्यावर, बदकं दिसत आहेत. पलीकडच्या बाजूला एक मंदिर आहे. ह्या आपण जो आलो हा रस्ता आहे आपल्याला जिकडं जायचं आहे तिकडं. आपण जे आलो ते नाडे गावात फाटा आपल्याला फुटला. आडूळ मी म्हणलो मग अशी आडूळ, पण ते आडूळ गाव नव्हतं, नाडे नावाचं गाव होतं. त्या नाडे गावातून आपल्याला हा फाट्यावरून आपण निघालो. इथून आपल्याला साधारणतः 6 किलोमीटरच्या आसपास जायचं आहे. ही नदी इकडून येते, पलीकडनं पाटणवरनं येते, कोयना नगरवरनं पाटण मार्गे या बाजूला येते. पण आता इथं गव्हाणवाडी गावामध्ये आलो आणि आता इथनं आपण सुळेवाडीला जाणार आहे. हा एक रस्ता जातो इथं मारली गाव आहे इथं पुढं, तिकडं जातो. आणखीन हा रस्ता सरळ जो जातो समोर जो दिसतोय तो हा रस्ता सुळेवाडीला जातो. आता आपल्याला या रस्त्याने सुळेवाडीला जायचं आहे. ट्रॅक्टर दिसत आहे तिथं.
आपण या सूळेवाडी रोडला चाललो होतो, तिथं एक युनिट दिसलं. एक सुयश इंडस्ट्रीज नावाचं एक युनिट आहे. ग्रामीण भागामध्ये एक व्यवसाय सुरू केला आहे चांगला. त्यांचं स्पोर्ट्स नेट्स म्हणजे आपले नेट असतात ना, खेळाचे नेट, ते बनवण्याचा यांचा व्यवसाय आहे. आणि एक गरवारे टेक्निकल फायबर्स पुरस्कृत असं त्यांनी म्हणलेलं आहे याच्यामध्ये. एक हे सगळे नेट दिसत आहेत, सगळं शेड आहे, नेट बनवायचं काम चाललेलं आहे. ग्रामीण भागामध्ये एक चांगला उद्योग इथं सुरू केला आहे आणि लोकांना त्याच्यामुळे रोजगार दिला जातो आहे. सर, आपलं काय नाव?
अभिजित तुकाराम जाधव.
तुमचं गाव कुठलं?
गव्हाणवाडी.
गव्हाणवाडी. अच्छा, म्हणजे लोकलच आहे तुम्ही इथले.
हा, लोकलच.
बरं बरं बरं. हे अभिजित जाधव आहेत. तर ते आपण काय करता इथं?
मॅनेजर आहे ते.
अच्छा अच्छा अच्छा. इथं हे कोणाचं मालक कोण आहे इथं?
रामचंद्र कळंत्रे.
बरं, ते कुठले आहेत?
नर्सरी.
म्हणजे ह्याच भागातले आहेत. अच्छा अच्छा, बरं बरं. ह्या स्थानिक लोकांनी हे युनिट उभं केलं आहे. इथं किती कामगार आहेत?
काय 70.
70 कामगार आहेत. हो, चांगली गोष्ट आहे. सगळे स्थानिकच आहेत.
स्थानिक.
आणि हे तुमचं प्रोडक्शन जातं कुठं कुठं?
जपान, अमेरिका, चीन, युरोप, सगळं एक्सपोर्ट माल आहे.
अरे बापरे, म्हणजे म्हणजे एक्सपोर्ट होतं टोटल, सगळं एक्सपोर्ट होतं.
Export, export.
बरं बरं बरं. वा वा वा. आणि चांगल्या पद्धतीचं एक युनिट इथं पाहायला मिळालं. धन्यवाद जाधव सर, thank you.
धन्यवाद.
ही जी टॉवरची लाईन दिसते ही कोयनानगरपासून महाराष्ट्राला जो वीज पुरवठा होतो त्याची एक टॉवरची लाईन इथं दिसते. त्या टॉवरच्या लाईन मागं पवनचक्क्या पण दिसत आहेत 3-4. हे पाटण तालुक्यात सगळीकडे तुम्हाला बऱ्यापैकी पवनचक्क्यांचं जाळं दिसतंय. कॉमेंट्री देतो ना त्याच्यावरती, कॉमेंट्री देतो ना त्याच्यावर. <laughs> हे आता भात काढून तयार आहे. काय म्हणायचं याला, काय करतात काम, कसलं काम? हा, वाढवायचं, वाढवण्याचं काम चाललंय. वाऱ्या या समोर पवनचक्क्या दिसतात. पाटण तालुक्यात सोनवडी नावाचं एक गाव आहे, सोनवडी. त्या जवळपास त्याच्यावरती या पवनचक्क्या आहेत. हे सगळं पवनचक्क्याचं जाळं आहे इकडं पाटण तालुक्यामध्ये. ह्या जवळातल्या जवळ असलेल्या पवनचक्क्याचा एक व्हिडिओ केला आपण.